हा, म्हणून सांगतो, शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं, पुढाऱ्यासारखं वागू नका. पुढाऱ्यानं पुढाऱ्यासारखं वागावं, सावकारासारखं वागू नका. अरे राजू खरे देणार आहे, राजू खरे घेणारा नाही. तथा कधीच पुढाऱ्यांना सांगतो, जेवढं ग्रामपंचायतमध्ये खाल्लंय तेवढं जर नाही वसूल केलं तर गावचा राजू खरे नाही, लक्षात ठेवा. याद राखा, बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे. मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं, दादागिरी करणं तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे. आणि जर दादागिरीची भाषा कराल तर खंडाळ्याचा बोगदा उतरू देणार नाही. की यांना आठवड्याचा बाजार दाखवला, यांची सुट्टी करून टाकली दादा. शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या मालकीचा केला, हा कसला लोकनेता? मोहोळ मतदारसंघामधील तमाम जनतेने या दडपशाहीला झुगारून, या दादागिरीला झुगारून 20 नोव्हेंबरला मतदान केलं आणि 23 नोव्हेंबरला या मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी आपल्या पवित्राच्या एक एक मताने मला दिली. हा चमत्कार या मोहोळ मतदारसंघाने केला. बांधवांनो, आज मला तर अजून 4 महिने पूर्ण व्हायचं आहे, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आवारामध्ये, नगरपालिकेच्या आवारामध्ये ही पिलावळ म्हणते की आमदारांनी काय केलं. माझा हा प्रश्न आहे, अरे 40 वर्ष सत्ता तुमच्या घरात होती, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः आमदार होता, 3 वेळेला तुमच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून निवडून गेला. कोणता विकास तुम्ही केला? 4000 कोटी रुपये खर्च केले, 4000 कोटी रुपये विकास निधी आणला. असा डांगोरा पिटवून मताची झोळी घेऊन तुम्ही मोहोळ मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाच्या दारात गेल्यानंतर सुद्धा 1.25 लाख मतं देऊन 31,000 मताधिक्याने या राजू खरेचा विजयी झाला. याचा अर्थ हे होता की हा मतदारसंघ विकासापासून खूप दूर होता. कसला विकास केला?
आणि आता काय आहे तुमच्याकडं? शेतकऱ्याचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या मालकीचा केला. हा कसला लोकनेता? एक विधानसभा हातात होती तर मोहोळचं अप्पर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचं सब रजिस्टर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचा बाजार तुम्ही नेला, मोहोळमधला शेतकऱ्याचा कारखाना तुम्ही स्वतःच्या खाजगी नावावर करून घेतला. भीमा तुमच्या हातात दिला, तो भीमाचा पाक भंगार तुम्ही विकून खाल्लं. अरे तुम्ही काय केलं म्हणून तर 20 नोव्हेंबरला मतदान झालं, तुम्हाला तुमची घरची जागा दाखवली. दादा, आपण पोटतिडकीनं बोलला, परंतु मोहोळची जनता एवढी हुशार आहे की यांना आठवड्याचा बाजार दाखवला, यांची सुट्टी करून टाकली दादा. आणि यांना थोडं कुठं पाठवलं? वाड्यावर. आता राहिलं काय? आमदार संपला, आमदार राजू खरे झाला. मग कार्यकर्ता टिकवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, आता गावाचे दौरे चालू केलेले आहेत. दादा, मी ग्रामीण भागामध्ये फिरताना पाहतोय, रस्ते खाल्ले, पाण्याच्या टाक्या खाल्ल्या, पायपा सुद्धा खाल्ल्या. आता परवा कळालं की विहीर सुद्धा साबळेश्वरची खाल्ली. अरे काय ठेवलं काय हे 40 वर्षात दादा?
शौचालय सुद्धा खाल्ले.
एवढं खाल्लंय, पण याद राखा, बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे. मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं, दादागिरी करणं तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे. आणि जर दादागिरीची भाषा कराल तर खंडाळ्याचा बोगदा उतरू देणार नाही. ते संपले, पण या गावामध्ये या सत्काराला उत्तर देताना सांगतो, अर्जुन सोडमध्ये काय अवस्था केली त्या शुक्राचार्याची विचारा. असाच प्रताप केला होता, तिथं असाच सत्कार झाला. आणि त्यावेळी सत्काराला उत्तर देताना मी बोललो होतो की झारीतल्या शुक्राचार्या, तुझी गाठ आमदार राजू खरे बरोबर आहे. आणि दादा, 51 लाखाचा बोजा घरावर त्याच्या जमिनीवर चढवला. बापाचा माल म्हणून वाळून येत होता, मुरुम येत होता. आता तडीपार बी होईल. आणि 10 वर्षामध्ये ग्रामपंचायत एवढी लुटली दादा, की आता फक्त बघा, लवकरच जेलमध्ये जाईल. आणि म्हणून सांगतो, शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं, पुढाऱ्यासारखं वागू नका. पुढाऱ्यानं पुढाऱ्यासारखं वागावं, सावकारासारखं वागू नका. आणि जातीवादाचं विष जे तुमच्या रक्तामध्ये आहे, त्या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत तयार झालेला मी शिवसैनिक आहे. सर्व धर्म समभाव ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिली. आणि म्हणून सावळेश्वर मधल्या तथाकथित पुढाऱ्यांना सांगतो, जेवढं ग्रामपंचायतमध्ये खाल्लंय तेवढं जर नाही वसूल केलं तर गावचा राजू खरे नाही, लक्षात ठेवा. आनगरकराचा हिसाब केला, आता तुमचा हिसाब आहे. आणि घाट आमदार राजू खरे बरोबर एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून सावळेश्वरच्या जनतेला विनंती करतो, सावळेश्वर, अरे बघाल बच्चा काय, त्याच्या नेत्याला घरी बसवलं, कुठला बघाल बच्चा. आणि सावळेश्वर गावातील तमाम या जनतेला मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, उद्या आपल्याला ग्रामपंचायत मध्ये परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून परिवर्तन करत असताना चांगल्या माणसाच्या हातात आपल्याला गाव द्यावं लागेल. आणि उद्या तुम्हाला बदल करावा लागेल. आपण बदल कराल, मला पूर्ण खात्री आहे. कारण या गावामधून मला दादा 326 मताचं लीड मिळालं. ग्रामपंचायत यांच्या ताब्यात, माणसं फोडून सुद्धा गाव आमच्या बरोबर राहिलं. राजू खरे हा आयुष्यात कधी सावळेश्वरकरांचे उपकार विसरणार नाही की 326 मताचं लीड मला या सावळेश्वर गावाने दिलं. आणि म्हणून अधिक वेळ न घेता एवढं मात्र नक्की सांगेन की मॅडम, जे जे काम तुम्ही सांगाल ते ते आमदार म्हणून या गावाला विकास निधी देण्याचं काम हा राजू खरे करेल. अरे राजू खरे देणार आहे, राजू खरे घेणारा नाही. आजपर्यंत देण्याचं काम केलं म्हणून तर तुम्ही मला विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. आणि ज्याने घेण्याचं काम केलं ते पार्षद इंदापूरला आणि नेता अनगरला बसवला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की सावळेश्वर गावाच्या विकासासाठी, सावळेश्वर गावाचा चेहरा बदलण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये हा राजू खरे करेल. आणि समजा मॅडम, जे जे विकासाचं असेल मला सांगा, निधी निधी माझ्याकडे घेऊन जायचा. तुम्ही जेवढा मागाल तेवढा निधी या गावाला दिला जाईल. कारण आज मी आमदार आहे आणि राज्यात सत्ता तिजोरी यांच्याकडे आहे, दाढीवाला माझ्या बरोबर आहे, दाढीवाला बी बरोबर आहे, शिंदेचा माणूस. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. राष्ट्रवादी बरोबर आहे, शिवसेना बरोबर आहे. आता कोण म्हणाले, मला वाटतं हे म्हणाले भाजपचे अध्यक्ष, हा विधानसभेला त्यांनी तिकडचं काम केलं, त्यांनी कबूल केलं. पण ते म्हणाले की आजपासून मी तुमच्या बरोबर आहे. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी तिकडे काम करत होता तर या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, शिंदे साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, अजितदादांची अर्धी राष्ट्रवादी माझ्या बरोबर होती, पवार साहेबांची राष्ट्रवादी तर मी त्यांच्याच पक्षाचा उमेदवार होतो. आणि दादा, कमळाबाईला अडचण होती, कमळाबाई म्हणली दादा दिवसा नाही पण रात्री मी तुझ्या बरोबर आहे. आणि कमळाबाई सुद्धा आपल्या बरोबर आली आणि म्हणून मी आमदार झालो. जाता जाता एवढं मात्र नक्की बोलीन, रात्रीची वेळ झालेली आहे, पण ही वेळ हे लिहून ठेवा, ज्यावेळी पुन्हा मी येईन मॅडम त्यावेळी इथल्या विकास कामाचे नारळ फोडण्यासाठी मी येईल. तुम्ही काम सांगा, सवयस्वाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा आमदार राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही या सत्काराच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.